माझी एक छोटीशी प्रेम कविता आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया एक छोटीशी प्रेम कविता. सुंदर कोमल फुल तू माझ्या जीवनाचे, सुंदर कोमल फुल तू माझ्या जीवनाचे, तुझ्या स्पर्शाने, तुझ्या मनमुग्ध सुगंधाने मन रंगून गेले माझे, हृदय फुलून गेले माझे, मन रंगून गेले माझे, हृदय फुलून गेले माझे. कर सांत्वन आता माझ्या मनाचे, कर सांत्वन आता माझ्या मनाचे. सुंदर कोमल फुल तू माझ्या जीवनाचे, सुंदर कोमल फुल तू माझ्या जीवनाचे. ओढ लागली तुझीच आता, जीव माझा पूर्ण गुंतलाय तुझ्यातच आता. ओढ लागली तुझीच आता, जीव माझा पूर्ण गुंतलाय तुझ्यातच आता. हे प्रिये, हे सखे, तुझ्या भरगच्च प्रेमाने, प्रीतीने सुंदर सुरेख धागे सजव माझ्या जीवनाचे. हे प्रिये, हे सखे, तुझ्या भरगच्च प्रेमाने, प्रीतीने सुंदर सुरेख धागे सजव माझ्या मनाचे, सुंदर सुरेख धागे सजव माझ्या मनाचे. सुंदर कोमल फुल तू माझ्या जीवनाचे, सुंदर कोमल फुल तू माझ्या जीवनाचे, सुंदर कोमल फुल तू माझ्या जीवनाचे. अशा प्रकारे एक छोटीशी प्रेम कविता होती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.